आदिवासी मुक्ती मोर्चा सामाजिक संघटना तसेच जनग्रामीण सेवा संस्थेच्या वतीने जागतिक आदिवासी दिनानिमित्ताने गुरुवार दिनांक सात ऑगस्ट रोजी खंडेश्वरी नाका येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. मागील काही वर्षांपासून जागतिक आदिवासी दिनी हा रक्तदानाचा कार्यक्रम केला जातो. रक्तदान हेच श्रेष्ठ दान या सामाजिक भावनेतून अनेक रक्तदाते या शिबिरात येऊन रक्तदान करतात. आजपर्यंत या शिबिराच्या माध्यमातून आयोजकांनी अनेक गरजू रुग्णांना रक्त उपलब्ध करून देऊन जीवनदान देण्याचे कार्य केले आहे. या सामाजिक उपक्रमास तालुक्यातील अनेक राजकीय पक्षाचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, शिक्षक आणि इतर मान्यवर येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवतात. या रक्तदान शिबिरासाठी दरवर्षी पतंगशाह कुटीर रुग्णालय रक्तकेंद्र जव्हार यांच्या टीमचे तसेच रक्तदात्यांचे विशेष सहकार्य लाभल्यामुळे कार्यक्रम यशस्वी होण्यास मदत झाली. रक्तदान शिबिरासाठी हिंगलाज माता मंदिर ट्रस्ट वाडा यांनी हॉल उपलब्ध करून दिल्याबद्दल आयोजकांच्या वतीने या सर्वांचे आभार मानण्यात आले. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी संघटनेचे अध्यक्ष अनंता वनगा, पालघर जिल्हाध्यक्ष अरुण खुलात, जिल्हा कमिटी सदस्य संतोष जाधव, नाऊ माळी, जनग्रामीण सेवा संस्थेचे खजिनदार नितीन दळवी, जगदीश केने, संघटनेचे वाडा तालुका अध्यक्ष गुरुनाथ वळवी, संजय मोरखा, विकास लिलका, सुनील तुमडा, वाडा शहर अध्यक्ष नरेश ठाणगे, आशिष भोमटे, सुदाम उंबरसाडा यासह सामाजिक कार्यकर्ते तथा संयुक्त उत्सव कमिटी सचिव संतोष साठे, संयुक्त उत्सव कमिटी कार्याध्यक्ष कल्पेश ठाणगे उपस्थित होते. तसेच आदिवासी मुक्ती मोर्चा सामाजिक संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सर्वांच्या सोबतीने हा कार्यक्रम उत्तम रीतीने पार पाडला गेला. कोणताही कार्यक्रम करायचा झाला तर व्यवस्थित नियोजन आणि काम करण्याची तयारी ठेवावी लागते आणि हेच काम आज वाडा तालुक्यामधील तरुण पिढी जागरूक राहून करत आहे. प्रत्येक वेळी सर्व कामे अगदी व्यवस्थितरित्या पार पाडून कुठलीही हयगय न करता निस्वार्थपणे पार पाडली जातात. रक्तदानाचे महत्त्व सर्वांना समजावून सांगून प्रत्येकास त्यांनी मार्गदर्शन केलं. जेव्हा रक्तदान केलं जातं तेव्हाच रक्ताचा साठा होतो आणि रुग्णालयात जात रुग्णांना वेळेत रक्त पुरवलं जातं. सर्वसामान्य जनतेने तसेच प्रत्येक नागरिकाने रक्तदान केलं पाहिजे हे सर्वांना समजावून सांगितलं. कारण वाढती महामारी असो किंवा एखादा मोठा आजार असो, रक्त वेळेवर पुरवलं नाही तर रुग्ण दगावतो. कितीतरी रुग्ण दगावताना आपण पाहत असतो. रक्तदान ही काळाची गरज आहे.
आणि प्रत्येक नागरिक ज्यामध्ये रक्तदान करण्याची क्षमता आहे अशांनी रक्तदान केलं पाहिजे, हे कळकळीने सर्वांना सांगण्यात आलं आहे. आपल्या गाव तालुक्यामध्ये नेहमीच अशा प्रकारचे रक्तदान शिबिर आयोजित केले असतात. त्या ठिकाणी अगदी बोटावर मोजण्या इतकी माणसं स्वतः पुढे येऊन रक्तदान करतात. असं न करता सर्वांनी पुढे आलं पाहिजे, सहभागी होता आलं पाहिजे, कारण आज केलेलं रक्तदान भविष्यामध्ये आपल्या कामी येऊ शकतं. हीच मानसिकता आणि समजूतदारपणा दाखवून वाडा तालुक्यातील या पुरुषांनी हे कार्य उत्तम रीतीने पार पाडून सर्वांना संदेश देण्याचा प्रयत्न केला की रक्तदान हे सर्वोत्तम दान, रक्तदान हे सर्वोत्तम दान, यापेक्षा श्रेष्ठ दान कोणतेही नाही. तर सर्वांना आवाहन करण्यात आलं आहे की जे जितके लोक रक्तदान शिबिरामध्ये उपस्थित होते संख्या इतकीच न राहता पुढच्या वेळी दुप्पट झाली पाहिजे असा विश्वास सर्वांना देण्यात आला आहे. PrabandhBhumi महाराष्ट्रासाठी पालघर, दर्शना वळवी.
माध्यमातून हा जो उपक्रम राबवला जातो त्याला मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि साहेब या पुढेही आपल्या माध्यमातून असे उपक्रम होत राहावे अशी अशी मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
मुक्ती मोर्चा सामाजिक संघटनेच्या वतीनं आयोजित या रक्तदान शिबिरासाठी या ठिकाणी या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, जननायक बिरसा मुंडा, आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय संविधानाच्या रचनेमध्ये ज्यांचा महत्त्वाचा वाटा आहे असे जयपाल सिंग मुंडा, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या सावित्रीबाई फुले आणि आपल्या जवळच इथे चिरनेर पारनेर या ठिकाणी आदिवासींच्या रक्तरंजित क्रांतीला आणि इंग्रजांना सडेतोड उत्तर देणारे क्रांतीवीर नाग्या कातकरी, त्याचबरोबर या संघटनेचे अध्यक्ष आनंदजी बलगा, जिल्ह्याचे उपाध्यक्ष अरुण फुलात साहेब, या आधार फाउंडेशनचे आणि I T P एसचे संचालक कथकजी खांडगे, आदिवासी मुक्ती मोर्चा संघटनेचे सर्व पदाधिकारी, रक्तदान करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले ज्यांचा विशेष कौतुक वाटतं मला ते सर्व रक्तदाते आणि हे रक्त संकलित करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेली पतंगशाह कुटीर रुग्णालय रक्तकेंद्र जव्हारची टीम. खऱ्या अर्थानं या ठिकाणी आदिवासी मुक्ती मोर्चा सामाजिक संघटनेला धन्यवाद देणं, त्यांचे ऋण व्यक्त करणं, समाजाप्रती असलेली त्यांची सामाजिक बांधिलकी, ज्या वेळेला सामाजिक बांधिलकी हा विषय येतो त्यावेळेला सर्वात प्रथम जर नाव कोणाचं येत असेल तर ते आदिवासी मुक्ती मोर्चा या सामाजिक संघटनेचं. आणि म्हणून मी त्यांना विशेष धन्यवाद देऊ इच्छितो की ज्या वेळेला बरंचसं काही घडतं आरोग्याच्या बाबतीत, त्यावेळेला सगळ्या गोष्टी उपलब्ध असतात. विज्ञान देखील ज्याच्या समोर हतबल आहे, विज्ञानाला देखील आतापर्यंत त्या गोष्टीवर संशोधन करता आलं नाही. असं म्हणजे एकमेव आणि एकच गोष्ट, आणि ती म्हणजे रक्त. जे रक्त अजून कुठल्याही रक्तपेढीमध्ये किंवा कुठल्याही कंपनीमध्ये म्हणा किंवा कुठल्याही प्रोडक्टमध्ये बनवता आलं नाही, ते फक्त मानवी शरीरामध्ये बनतं. आणि म्हणून मानवी शरीरातला रक्ताचा घटक किंवा रक्त दान जो करतो तो रक्तदाता माझ्या लेखी आतापर्यंत जे दानशूर व्यक्तिमत्व होऊन गेले, मग ज्याच्यामध्ये आपण कर्णाचं नाव घेऊ शकतो. कर्णाच्या इतकी दानशूर व्यक्ती आतापर्यंत ह्या पृथ्वी तलावर होऊन गेली नाही असं आपण म्हणतो. परंतु मी कुठेही आजपर्यंतच्या अध्यात्मामध्ये, शास्त्रामध्ये किंवा धर्मग्रंथामध्ये वाचलं नाही की कर्णाने रक्तदान केलं. परंतु आदिवासी समाजाचा घटक असलेली आदिवासी मुक्ती मोर्चा आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून रक्तदान करते आणि हे रक्तदान खरोखरच श्रेष्ठ दान आहे. मी या रक्तदात्यांना कर्णापेक्षा मोठी उपाधी द्यायला माझं मन जराही कलुषित होणार नाही. या ठिकाणी सर्व रक्तदात्यांना, आदिवासी मुक्ती मोर्चाच्या या सामाजिक उपक्रमाला मी या ठिकाणी विशेष धन्यवाद देतो आणि या ठिकाणी आम्हाला बोलवून आम्हाला सन्मानित केलं, आम्हाला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली म्हणून तुम्हा सर्वांचे मी ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. आणि तुमच्याकडून या सामाजिक जाणीवाने व्यक्त होणाऱ्या गोष्टी उत्तरोत्तर अजून चांगल्या पद्धतीने घडत राहोत यासाठी शुभेच्छा देतो, थांबतो. आदिवासी दिनाच्या तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.